तर महायुतीमध्ये मंत्रिमंडळाचं खातेवाटप झालं आहे. या खातेवाटपामध्ये एकनाथ शिंदेंचं दबाव तंत्र यशस्वी ठरल्याची चर्चा आहे. शिवसेनेला एकूण 11 खाती मिळाली आहेत. पाहूया त्या संदर्भातील हा रिपोर्ट.
एकनाथ शिंदेंचं दबाव तंत्र यशस्वी. शिवसेनेला 9 कॅबिनेट आणि 2 राज्यमंत्रीपद. शिवसेनेकडे नगरविकास, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकामसह महत्त्वाची खाती. महायुतीनं मोठ्या मताधिक्यानं विधानसभा निवडणुकीत विजय मिळवला. महायुतीमधील भाजप या निवडणुकीमध्ये मोठा भाऊ ठरला. त्यापाठोपाठ शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मताधिक्य मिळालं. महाविकास आघाडीचा तर या निवडणुकीमध्ये सुपडा साफ झाला. मोठं मताधिक्य मिळूनही महायुतीचा मुख्यमंत्री ठरवण्यासाठी तब्बल 11 दिवस गेले आणि 5 डिसेंबरला देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री पदाची तर एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर महायुतीचा मंत्रिमंडळाचा विस्तार होण्यासाठी 15 डिसेंबरची सायंकाळ उगवली. यानंतर प्रश्न होता तो खाते वाटपाचा. 6 दिवसांचं नागपुरातील हिवाळी अधिवेशन संपता संपता 21 डिसेंबरला रात्री खातेवाटप जाहीर करण्यात आलं. खातेवाटपासंदर्भात गोपनीयता बाळगण्यात आली. अधिवेशनाच्या समारोपाच्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आज रात्री किंवा लवकरच खातेवाटप जाहीर केलं जाईल असं सांगितलं. मात्र अगदी तासाभरानंतर खातेवाटप जाहीर करण्यात आलं.
खाते वाटप लवकरच होणार आहे. लवकरचचा अर्थ ते आजही होऊ शकतं किंवा उद्या सकाळी देखील होऊ शकतं.
खातेवाटप होण्यापूर्वी मात्र 21 तारखेला म्हणजेच शनिवारी सकाळी मोठ्या घडामोडी घडल्या. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांशी चाय पे चर्चा केली. यावेळेस अजित पवार काही वेळातच निघून गेले. मात्र फडणवीस आणि शिंदे यांच्यामध्ये जवळपास अर्धा तासापेक्षा जास्त काळ चर्चा झाली. खाते वाटपाच्या संदर्भात ही चर्चा होती. राज्य मंत्रिमंडळाचं खाते वाटप 21 डिसेंबरला जाहीर करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह, सामान्य प्रशासन, ऊर्जा, विधी व न्याय आणि माहिती जनसंपर्क ही खाती असतील. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकाससह गृहनिर्माण आणि सार्वजनिक बांधकाम खातं असेल, तर अजित पवार यांच्याकडे अर्थ आणि राज्य उत्पादन खातं ठेवण्यात आलंय. तर चंद्रशेखर बावनकुळे यांना महसूल खातं मिळालंय. एकनाथ शिंदेंचं दबाव तंत्र यशस्वी ठरलं. देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळात शिंदे दुसऱ्या स्थानावर आहे. भाजपनंतर शिंदेंच्या शिवसेनेकडे महत्त्वाची खाती आहे. नगरविकास, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम शिंदेंकडे आहे.
अजित पवारांकडे राज्याच्या तिजोरीच्या चाव्या आहेत. एकनाथ शिंदेंचा गृह खात्याचा आग्रह होता, मात्र गृहनिर्माण खातं मिळालंय. शिवसेनेकडे 9 कॅबिनेट आणि 2 राज्यमंत्रीपद आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकास, गृहनिर्माण आणि सार्वजनिक बांधकाम विभाग आहे. उदय सामंतांकडे उद्योग आणि मराठी भाषा, प्रकाश आबिटकर यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण, दादा भुसेंकडे शालेय शिक्षण, भरत गोगावले यांच्याकडे रोजगार हमी, फलोत्पादन आणि मिठागर जमीन विकास, गुलाबराव पाटलांकडे पाणीपुरवठा आणि स्वच्छता, संजय राठोड यांच्याकडे मुर्दा आणि जलसंधारण, शंभूराज देसाई यांच्याकडे पर्यटन आणि खनिकर्म, माजी सैनिक कल्याण, संजय शिरसाट यांच्याकडे सामाजिक न्याय मंत्रालयाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. कॅबिनेट मंत्रिपदांच्या व्यतिरिक्त शिवसेनेला राज्यमंत्री पद देखील मिळालेली आहेत. आशिष जयस्वाल यांच्याकडे वित्त आणि नियोजन, कृषी, मदत आणि पुनर्वसन, कायदा आणि न्याय व्यवस्था, कामगार. योगेश कदम यांना गृह अर्थातच शहरी, महसूल, ग्रामविकास आणि पंचायत राज, अन्न, नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण, अन्न आणि औषध प्रशासन. शिवसेनेनं 5 जणांना पुन्हा मंत्रिमंडळात स्थान दिलंय, तर 3 जणांना मंत्रिमंडळातून वगळण्यात आलंय. एकंदर अनेक महत्त्वाची खाती खेचण्यात एकनाथ शिंदे यशस्वी झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. आता राज्याचा कारभार कशा प्रकारे होणार याकडे आता राजकारण्यांसह सर्वसामान्यांचं देखील लक्ष लागलंय. Bureau report, Lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.